काही दिवसांपूर्वी अंकुश चौधरी दिग्दर्शित पुन्हा एकदा saade maade 3 या चित्रपटाची सोशल मीडियावर दमदार घोषणा ही करण्यात आली होती. 17 वर्षांपूर्वी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटातील कुरळे ब्रदर्सने अवघ्या महाराष्ट्राला आपलेसे केले होते आणि आता पुन्हा एकदा हे कुरळे ब्रदर्स धमाका करायला येणार आहेत. 17 वर्षांपूर्वी रतन, मदन आणि चंदन या कुरळे ब्रदर्सच्या तिकडीने सगळ्यांचीच मनं ही जिंकली होती. अभिनेते अशोक सराफ यांनी रतनची भूमिका साकारली होती, तर अभिनेते Makanrand Aanspure यांनी मदन आणि Bharad Jadhav हे चंदनच्या भूमिकेत झळकले होते. आता हेच तिरकूट पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीस येण्यास सज्ज झाले आहे. अर्थात saade maade 3 या चित्रपटाचा सिक्वेल आता येणार आहे. या चित्रपटाचा मुहूर्त सोहळा हा पार पडला आणि याचे फोटो आता सोशल मीडियावर मात्र चांगलेच व्हायरल होत आहेत. नुकताच पुन्हा एकदा saade maade 3 या चित्रपटाच्या चित्रीकरणाचा शुभारंभ झाला आहे. या चित्रपटात अशोक सराफ, Bharad Jadhav आणि Makanrand Aanspure यांच्यासह आणखीन कोण झळकणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली होती आणि आता हे सरप्राईज अगदी सर्वांच्याच समोर आले आहे. या चित्रपटात आणखीन Sidharth Jadhav, Rinku Rajguru आणि sanket Pathak ही प्रमुख भूमिकेत आपल्याला दिसून येणार आहेत. पुन्हा एकदा saade maade 3 मधील ही तगडी स्टारकास्ट पाहता हा सिनेमा पुन्हा एकदा बॉक्स ऑफिस गाजवणार हे मात्र नक्की. या चित्रपटाचा मुहूर्त पार पडल्यानंतर अभिनेता Sidharth Jadhav याने सोशल मीडियावर एक खास पोस्ट देखील केली आहे. त्याचबरोबर त्या पोस्टमध्ये त्यांनी फोटो देखील शेअर केले आहेत आणि लिहिले आहे की पुन्हा एकदा saade maade 3, पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या मेगा सुपरस्टार्स बरोबर काम करण्याचा योग. Ashok Saraf sir, Makarand Anaspure sir, Bharat Jadhav sir पुन्हा एकदा, अशी मोठी पोस्ट Sidharth Jadhav याने लिहिली आहे. त्याचबरोबर चित्रपटाबद्दल दिग्दर्शक अंकुश चौधरी म्हणाला आहे की आज बाप्पाचा आशीर्वाद घेऊन आम्ही फ्लोअरवर उतरत आहोत. यात अमय खोपकर, स्वाती खोपकर, सुधीर कोलते, ओंकार माने यांची साथ लाभल्याने हा चित्रपट सर्वोत्कृष्ट बनेल याची खात्री आहे. चित्रपटातील कलाकार तर कमाल आहेतच, यात काही नवीन कलाकार या कुरळे ब्रदर्सच्या कुटुंबात सहभागी झाल्याने ही धमाल आणखीन वाढणार आहे. आता नवीन जोमाने लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येऊ. त्यामुळे या कुरळे ब्रदर्सला भेटण्यासाठी आता तुम्ही किती उत्सुक आहात हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन क्षेत्रातील अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की सबस्क्राईब करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.